नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना आलाय आणि श्रावण म्हटलं की सोमवार शनिवार बऱ्याच जणांना उपवास असतो. काही जण तिखट खिचडी खात नाही, त्यामुळे आज मी तुमच्याबरोबर छान ड्रायफ्रूट्स घालून गोड गुळाची साबुदाणा खिचडीची रेसिपी शेअर करते. अतिशय मस्त होते, मोकळी सुटसुटीत आणि परफेक्ट चव याची बनून तयार होते. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन कप साबुदाणा घेतलेला आहे. पाणी घालून स्वच्छ अगोदर आपल्याला धुवून घ्यायचं आहे. धुतानी बघा कसं धुवायचं. यामध्ये फक्त बोटं फिरून घ्यायची, हातावर असा घेऊन साबुदाणा चोळायचा नाही, नाहीतर त्याचं जे कण असतात साबुदाण्याचे किंवा सफेद पाणी असतं ते जास्त प्रमाणात निघतं. हलकेसे यामध्ये बोटं फिरवून याचं सफेद पाणी मी दोनदा काढून घेतलंय आणि त्यानंतर आता इथे साबुदाणा भिजवण्यासाठी तयार आहे. अगोदर थोडंसं पाणी घालून बघायचं. साबुदाणा व्यवस्थित हाताने असा एकसारखा करून घ्यायचा. साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित बुडला गेला आहे. यावर थोडंसं नकळत पाणी एक सेंटीमीटर इतकं असं तरंगतंय, इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि झाकून साधारण रात्रभरासाठी साबुदाणा भिजवून घ्यायचा. रात्री जर साबुदाणा भिजवला ना त्याची खिचडी खूप छान मोकळी सुटसुटीत आणि मऊसूतसुद्धा होते. साबुदाणा छान मऊसूत असं भिजला पाहिजे. भिजल्यानंतर ना तर बघा दुसऱ्या दिवशी छान हा साबुदाणा भिजला आहे. मोकळा सुट्टा करून घेतला हाताने आणि बोटाने प्रेस करून दाखवते साबुदाणा खूप छान प्रेस होते, अतिशय मस्त मऊसूत भिजला गेलाय. आतमध्ये कुठेही याची कणी कडक राहिलेली नाही आहे साबुदाण्याची. तर याची आता गोड खिचडी तयार करून घेऊयात. पॅनमध्ये साधारण एक मोठा चमचा साजूक तूप घातलंय. साजूक तुपामुळे खूप छान चवीची खिचडी बनून तयार होते. यामध्ये ड्रायफ्रूटसाठी मी थोडेसे बदाम, काजू, सुकं खोबरं आणि अक्रोड घेतलेलं आहे. बेदाणेसुद्धा घेऊ शकता किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता ड्रायफ्रूट्स, किंवा नसले तर नुसते शेंगदाणेसुद्धा घातले ना तरीसुद्धा चालेल. बरेच जण सोमवारला सुकं खोबरं खात नाही तर नाही टाकलं ना तरीसुद्धा चालेल. आता तुपावर हे ड्रायफ्रूट छान हलकेसे लालसर होईपर्यंत आपण परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये सुट्टा केलेला साधारण एक कप साबुदाणा यामध्ये मी टाकते. भिजवलेला संपूर्ण साबुदाणा इथे मी वापरलेला नाही आहे. तुपावर साधारण एखाद दीड मिनिटासाठी हा साबुदाणा हलकासा आपण आता परतून घेऊयात. आता इथे साबुदाणा व्यवस्थित परतून झाला आहे. यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी वेलची पूड घालायची आहे. यामुळे खूप छान सुवास येतो ह्या साबुदाण्याचा. तीन चार वेलच्यांची इथे पूड करून घेतलेली आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे, साधारण दोन ते तीन चमचे आहे. आणि त्यानंतर गोडीसाठी इथे मी गूळ वापरते. गुळाऐवजी साखरही वापरू शकता. दोन चमचे गूळ किसून घेतला आहे. किसल्यामुळे ना पटकन हा साबुदाण्याचा कणांना लागला जातो. छान आता मिक्स करत परतवत जायचं आहे जोपर्यंत गूळ व्यवस्थित वितळत नाही तोवर.
गूळ वितळून व्यवस्थित साबुदाण्याच्या कणांना लागला गेला आहे. एखाद मिनिटासाठी झाकण ठेवून आता हा वाफवून घेते. फार वेळ झाकण ठेवायची गरज नाही आहे. आता छान वाफवलं गेलं आहे, झाकण काढून घेतलं. गरमागरम इथे गोड साबुदाणा खिचडी आपली बनवून तयार आहे. बघा किती छान मोकळी सुटसुटीत, अगदी दाना दाना मोकळा आहे. गरमागरम प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. तिखटऐवजी जर गोड आवडत असेल ना तर अशी गोड साबुदाणा खिचडी नक्की करून बघा. कशी झाली हे कमेंट करून मला कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.